नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील हातनुर गावचे शशिकांत पाटील यांना गौरवण्यात आले. शेकडो विधायक उपक्रमांमधून आदर्श निर्माण करणारे शिक्षक, आश्वासक युवा नेतृत्व, शिक्षकांचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्रात हजारो शिक्षकांचा व युवकांचा मित्रसच व कार्यक्षेत्र असलेल्या हातनूरचे सुपुत्र शशिकांत पाटील यांना नुकताच महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. शशिकांत पाटील यांना यापूर्वी एक्क्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख यांच्या हस्ते दोन हजार एकोणीस साली महाराष्ट्र युवारत्न, तर एकोणनव्वदव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते दोन हजार तेवीस साली महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरविण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाचे सांगली जिल्हाध्यक्ष व मराठा इतिहासाचे प्रख्यात अभ्यासक असलेल्या शशिकांत पाटील यांच्या हिंदवी स्वराष्ट्र वीर थार या छत्रपती शिवाजी महाराजांनी हयातीत भेट दिलेल्या व मराठा इतिहासाशी संबंधित सर्व ठिकाणी भेट देऊन अभ्यासाच्या उपक्रमाची दखल छत्रपती उदयन महाराजांनी घेऊन त्यांना शुभेच्छा पत्र दिलेले आहे. शिवधनुषी युवा प्रतिष्ठानकडून लवकरच राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये सदर पुरस्कार वितरित होणार आहे. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.